आपला लाडका सर्जा राजा आता पुन्हा घाटामध्ये धावणार आहे. बैलगाडा शर्यती संदर्भात विधेयकावरती राष्ट्रपतींनी स्वाक्षरी केली आहे. त्यामुळे गावागावातील जत्रा यात्रा पुन्हा फुलणार आहेत. या निर्णयाचं शेतकऱ्यांनी मोठ्या उत्साहात स्वागत केलंय. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या अतिशय जिव्हाळ्याचा विषय असलेल्या बैलगाडा शर्यतीवरील बंदी अखेर उठणार आहे. या संदर्भातील विधेयकावर राष्ट्रपतींनी सही केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये अतिशय उत्साह आहे. प्रतिष्ठा आणि परंपरेचा असलेला खेळ आता पुन्हा एकदा सुरू होतोय. गावागावामधील यात्रा जत्रा आता पुन्हा एकदा फुलणार आहेत. शर्यत आयोजित करण्यासाठी वेगवेगळ्या शर्ती अटी यासह जिल्हाधिकारी यांची परवानगी आवश्यक असणार आहे. राजगुरुनगरमध्ये देखील या निर्णयाचं स्वागत भंडारा उधळून पेढे भरवून करण्यात आलं. यावेळी यासाठी पाठपुरावा करणाऱ्या रामकृष्ण टाकळकर यांनी सविस्तर प्रतिक्रिया दिली आहे.
बैलगाडा शर्यतीच्या विधेयकावर सही झाली हे आम्हास कळाल्याबरोबर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी बैलगाडा मालकांनी मोठ्या प्रमाणात भांडार उधळून, एकमेकांना पेढे भरून, वाजंत्री लावून, फटाके फोडून आम्ही हा आनंद व्यक्त केलेला आहे. एक प्रकारे शेतकऱ्यांच्यासाठी आज हा सोन्याचा दिवस उगवला असं म्हणण्यास हरकत नाही. याचं कारण असं आहे, राज्य सरकारने जो उन्हाळी अधिवेशनामध्ये बैलगाडा शर्यती संदर्भात जो कायदा बनवला होता त्या कायद्यावर राष्ट्रपतींनी सही केली व येत्या काही पुढील आठवड्यातच राज्य सरकारने त्याच्यावर त्या कायद्याचा आधार घेऊन सुधारित जी आर काढून बैलगाडा शर्यतींना तात तात्काळ परवानगी द्या देण्याचा जी आर काढावा अशी आमच्या बैलगाडा मालकांतर्फे विनंती आहे.
तसेच नावाजलेले बैलगाडा मालक आणि सभापती नवनाथ होले यांनी त्यांनी खंडोबाला केलेल्या नवसाला देवानं कौल दिल्याची भावना व्यक्त केली आहे.
प्रथम मी राज्य सरकारचं स्वागत करतो. शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही बैलगाडी चालू व्हावं म्हणून खंडोबा रायाला नवस केला की बाबा आमचे बैलगाडी चालू होऊ द्या, आम्ही तुम्हाला चांदीचा नंदी करून तुम्हाला अर्पण करू. आणि आज सकाळीच आम्ही चांदीचा नंदीचं काम पूर्ण केलं आणि अभिषेकाचा कार्यक्रमाचं रविवारी कार्यक्रम धरला. आणि त्याच्यानंतर आमचं नियोजन झाल्याच्यानंतर आम्हाला दिल्लीवरतून फोन आला की बाबा आज आपल्या सा याच्या बिलावरती सही झाली. त्यामुळे आज एवढा आनंद झाला की खूप गगनात मावत नाही एवढा आनंद आम्हाला शेतकरी लोकांना झालेला आहे. आज माझ्याकडे दहा बैल आहेत आणि त्या बैलांचं संगोपन मी अगदी लहान मुलांच्यापेक्षा चांगलं करतो.
निलेश आंधळे, सी चोवीस तास, राजगुरुनगर.